तुम्हाला माहिती आहे का आपल्या डिग्रसमध्ये धनुर्विद्याचे प्रशिक्षण केंद्र कुठे आहे? खरं तर काही जणांना माहित बी नसेल. चला मग आज बघूया धनुर्विद्येचे प्रशिक्षण केंद्र. माहीला घेतलं आणि सरळ आलो मांढरा चौकामध्ये. आता हे ब्लॉग काढायचं म्हटलं तर सुरेंद्र राठोड सरांची कमेंट होती, मानोरा हवानी एक शॉर्टकट आहे, त्या शॉर्टकटनं सरळ निघालो पुढं. आपण रस्ता बनला आता, लय चांगली गोष्ट आहे. थोडं पुढे आल्यानंतर आपला प्रेमाचा माणूस भेटला, त्याला टाटा केला, सरळ आलो क्रीडा संकुलामध्ये. माहीला पार्क केलं, त्यानंतर गेलो सुरेंद्र राठोड सरांजवळ. मग सरांसोबत बोललो, सर्व माहिती विचारली. आता धनुर्विद्या म्हणजे धनुष्य आणि बाण वापरून लक्ष्य साधण्याची कला किंवा खेळ. ऐतिहासिक दृष्ट्यामध्ये धनुर्विद्या शिकार आणि लढाईसाठी वापरली जात असे, परंतु आधुनिक काळात ती एक खेळ म्हणून लोकप्रिय झालेली आहे. आणि आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकमेव धनुर्विद्याचं प्रशिक्षण केंद्र फक्त आपल्या डिग्रसमध्ये आहे. आणि लक्षवेध क्रीडा अकॅडमीच्या माध्यमातून आपल्या येथील तालुका संकुलन क्रीडा येथे धनुर्विद्येचे प्रशिक्षण आहे. शासनाची युवा पुरस्कार प्राप्ती सुरेंद्र राठोड सर यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या चालू आहे. या प्रशिक्षण केंद्राचे खेळाडू राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी पात्र झालेले आहे. विशेष म्हणजे इथे दिव्यांग खेळाडूंना विशेष प्राधान्य दिले जातात. नुकताच झालेल्या राष्ट्रीय खेल इंडिया गेम दिल्लीमध्ये आपल्या डिग्रस शहरामधील राजश्री राठोड यांनी ब्रॉन्झ पदक प्राप्त करून भारतातून दुसऱ्या क्रमांकाचा मान प्राप्त करून दिला आहे. कसं आहे मग धनुर्विद्या प्रशिक्षण केंद्र? मला तर लय खतरनाक वाटलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सर्वात महत्वाचं म्हटलं सुरक्षता, तर इथं सर्व मुलं सीसीटीव्हीच्या निगराणीत आहे. चला मग भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तुमच्या भावाला फॉलो नसेल केलं तर फॉलो करून घ्या.